डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
सोलापूरहून आलेल्या काही जणांपैकी एका व्यक्तीने बुधवारी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास धिंगाणा घातल्याने महानगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांची धावपळ उडाली. ही व्यक्ती अनपेक्षितपणे तावडे हॉटेल चौकाजवळील नाल्यातील जलवाहिनीमध्ये शिरल्यानं त्याला बाहेर काढण्यासाठी तासभर मोठी कसरत करावी लागली. पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास सोलापुरातील काही व्यक्ती एका वाहनातून कोल्हापूरकडे येत होत्या. तावडे हॉटेलजवळ त्यांचे वाहन येताच त्यातील एका व्यक्तीने अचानक वाहनातून उडी मारली आणि रस्त्यावरून पळत सुटली. त्याने अंगावरील कपडे काढले. केवळ अंडरवेअरवर पळत सुटलेली ही व्यक्ती तेथील एका ओढ्यात उतरली. पुढे ओढ्यातील जलवाहिनीत शिरली. या व्यक्तीसोबत आलेल्या अन्य सहकाऱ्यांनी त्याचा पाठलाग केला, पण ती व्यक्ती जलवाहिनीमध्ये शिरल्याने त्याचाही नाईलाज झाला. हा गोंधळ पाहून रात्रपाळीत गस्त घालणाऱ्या दोन पोलिसांनी त्याची माहिती अग्निशमन दलाला कळवली आहे. अग्निशमन दलाची दोन वाहने जवान तेथे पोहोचले. बॅटरीच्या उजेडात त्या व्यक्तीचा शोध घेतला. ती व्यक्ती साधारणपणे पन्नास ते साठ फूट आत जलवाहिनीत गेली होती. जवानांनी त्यास बाहेर येण्याची विनंती केली, पण त्यास प्रतिसाद मिळाला नाही. जलवाहिनीतून पाणी वाहत असल्याने जवानांना आत जाणंही अशक्य होतं.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.